तर आज आहे अन्वीच्या स्कूलमध्ये पर्पल डे. पर्पल कलरचा ड्रेस तर तिने घातलेला आहे. आता तिचं आवरायचं आहे आणि मला माझं पण आवरायचं आहे. तिला स्कूलला सोडायचं आहे. टिफिन झालेला आहे, मॅडमचं सगळं आवरून झालेलं आहे. आता मॅडमला स्कूलला जायचं आहे, है ना? हॅलो कर.
हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला आज पुन्हा एकदा मी नव्याने सुरुवात करते. तर इथं अन्वीचा स्कूलमध्ये पर्पल ड्रे ड्रेस कलर डे होता, पर्पल कलर डे होता आणि कलर पूर्ण डार्क असा नव्हता पर्पल, पण एक लव्हेंडर कलरचा तिच्याकडे होता. तर त्याच्यामुळे हा पण थोडा पर्पलमध्येच आहे, त्याच्यामुळे तिला मग हा घातला. त्याच्यानंतर तिचं आवरून वगैरे घेतलं आणि चाललं होतं आता पटपट पटपट आवरायचं वगैरे, मेकअप वगैरे. तर तिला म्हणलं मेकअप नाही करणार मी, नॉर्मल हाताने मी हे करेन, बाकी नाही मी काय लावणार, शांत बसायचं, स्किन खराब होती म्हटलं, त्याच्यामुळे मी काय लावून दिलं नाही.
तिचं आवरून झालेलं आहे, मला पण आता आवरायचं आहे, तिला स्कूलला सोडवायला जायचं आहे. कसं काय पर्पल डे, पर्पल कलरचा ड्रेस घालायचा आहे मम्मी, पर्पल कलरचा आहे का माझ्याकडे? होतं का? चालतं चालतं, बाय करा.
तिला स्कूलला सोडून आल्यानंतर मी लगेच देवपूजा करायला घेतलं, कारण की परत बाकीची कामं राहिली पण होती आणि जोपर्यंत घरातली देवपूजा होत नाही ना तोपर्यंत काही प्रसन्न वाटत नाही. त्याच्यामुळे पहिल्यांदा देवपूजा करणं खूप महत्त्वाचं होतं, म्हणजे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, कारण की जोपर्यंत आपण देवपूजा करत नाही तोपर्यंत प्रसन्न वाटत नाही आणि पोछा वगैरे मारल्याशिवाय तर काय मला देवपूजा करू वाटत नाही. कारण जोपर्यंत घर प्रसन्न वाटत नाही ना तोपर्यंत मनाला शांतीच भेटत नाही, घरात असं काही कामच करू वाटत नाही. त्याच्यामुळे सकाळ सकाळी तर टिफिनची घाई असते, त्याच्यामुळे पहिल्यांदा टिफिन करणं फार गरजेचं असतं, कारण त्यांना टिफिन द्यावा लागतो, अन्वीला टिफिन द्यावा लागतो, त्यांचं आवरलं की बाकीची कामं करायला रिकामं. सकाळ सकाळ देवपूजा करता येत नाही, कारण की सकाळ सकाळ जर देवपूजा करायची म्हणलं रोज देव व्यवस्थित पाण्यातनं काढणं, रोज धुवून वगैरे आंघोळ घालून वगैरे देवांना जर स्नान वगैरे घालून जर देवपूजा करायची असेल रोजच्या रोज तर त्याला वेळच लागतो, एक ते दीड तास जातो म्हणजे जातो. रोज नुसतं पाण्यातून जरी देव काढायचे म्हटलं, व्यवस्थित पुसून वगैरे ठेवायचं म्हटलं, आपले जे मंत्रस्तोत्र ते सगळं करत करत खूप वेळ जातो. त्याच्यामुळे देवपूजा ही शांत आणि शांत काय होतं, आपण जर देवपूजा करायला लागली, देवपूजा सकाळ सकाळ जर पहिल्यांदा देवपूजाच वगैरे करायला घेतलं तर काय होतं, एक मनात हे राहतं, बाबा आपलं हे काम राहिले, ते काम राहिले. त्यापेक्षा असं वाटतं की आपली सगळी कामं झाल्यानंतर एकदम शांतपणे आपल्याला टाईम पण असतो आणि मनात भीती पण नसते, बाबा उशीर झाला आहे आणि आपल्याला आता हे कामं राहिलेत, ते कामं राहिलेत, किंवा परत कामं वगैरे करता करता अन्वीला आणायचा परत टायमिंग वगैरे नाही का निघून जातो, स्कूलचा टायमिंग जवळ आलेला असतो, परत खाली गेले की इकडं तिकडं आपला थोडाफार वेळ जात असतो. त्याच्यामुळे ना की असं वाटतं की स्वयंपाक वगैरे एक वेळ कपडे राहिले चालतील, लादी पुसायची राहिली तरी चालेल, भांडी घासायची राहिली तरी चालेल, पण देवपूजा नाही चुकली पाहिजे. मग सकाळ सकाळ स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर पहिल्यांदा ते झाल्यानंतर लगेच लादी पुसून घ्यायची. लादी वगैरे पुसून झाली की पहिल्यांदा देवपूजा करून घ्यायची. देवपूजा झाल्यानंतर मग कपडे, भांडी, किचन आवरावर वगैरे जे काय असेल ते, त्याच्यानंतर मग दुपारी जेवण वगैरे ते आल्यानंतर अन्वीला म्हणजे अन्वीला स्कूलमधून घेऊन यायचं, परत दुपारी जेवण वगैरे करायचं, थोड्या वेळ तिला झोपवायचं. माझं काही एडिटिंग वगैरे काम असेल ते कामं वगैरे चालू राहतात, ती कामं करायची माझी. आणि ती कामं झालं कारण की काम एडिट असतात ना ते आपल्याला दहा तो तुम्हाला प्रेझेंट करण्यास असतात ते पाच ते दहा मिनटात तुम्हाला हे सगळं बघावं लागतं. एक ब्लॉग शूट करणं, अँगल नाही दिसला पाहिजे, तो अँगल नाही दिसला पाहिजे, असं आपल्याला आपण स्वतःला कसं प्रेझेंट करणार त्यालाच माहीत असतं की भलतंच आपल्याला ज्या गोष्टी दाखवायच्या त्या गोष्टीच आपल्यासमोर आल्या पाहिजे किंवा या इतकं ठेवतो ना की आपण बाबा आता हे एवढंच येते. त्याच्यानंतर इथं मी माझं पटपट आवरून वगैरे घेतलं आणि चिकन आणलं होतं ह्यांनी येताना, तर काल दळणं वगैरे ह्यांनी आणली होती आणि मी नेमका तो शूट घेतला नव्हता.
तर काल दळण वगैरे खूप म्हणजे खूप बेकार दळणं वगैरे झाली. त्याच्यानंतर आवरून वगैरे झालं आमचं, स्वयंपाक वगैरे केला, चिकन आणलं होतं ह्यांनी, चिकनची भाजी वगैरे ते सगळं झालं, आवरलं, जेवणं वगैरे झाली. आणि नंतर नाही का भांडी वगैरे सगळं आवरून बिवरून घ्यावं म्हटलं, पण अन्वीची नाटकं खूप चालू होती. मम्मी मला थोड्या वेळ मोबाईल दे बघायला, पण नाही म्हटलं, पण तरी पण तिने जेवताना थोडा का होईना वेळ तिने मोबाईल घेतला. आणि त्याच्यानंतर त्या मिठाच्या बरण्या म्हणजे ज्या आपल्या मिठाची बरणी म्हणजे माझी जी मातीची बरणी होती, चिनी मातीच्या ज्या बरण्या वगैरे आहेत माझ्याकडे, तुम्हाला ब्लॉगमध्ये थोडंफार दिसलं असेल मी धुवून किचनवरच तिथं वाळू, तर ती मी दाखवले नाहीत तुम्हाला प्रॉपरली, पण नक्कीच मी त्याच्यासाठी एक नवीन ब्लॉग बरण्यांसाठी मी तो एक नाही का वेगळा ब्लॉग मी तयार करेन. तर वगैरे घेतलं आणि भांडी घासायला घेतली. तर पटकीने केलं ना किचन आणि जेवणाची भांडी बिंडी म्हणजे जी स्वयंपाकाची भांडी आहेत ना ती घासून घेतली ना, जेवल्यानंतर एवढा कंटाळा मूड होत नाही आणि एवढा कंटाळा येतो की इच्छाच होत नाही भांडी घासायची. पण क्लीन मला झोप येत नाही रात्रीची, कारण सकाळ सकाळ मला एकदम किचन क्लीन, ते सकाळ सकाळचं खरकाटी भांडी बिंडी बघायचं म्हणलं ना तर दिवसाची जी चिडचिड आहे ती एवढी सुधरत नाही, त्याच्यामुळे अजिबात नाही. रात्रीच्या रात्री क्लीन करणं, स्वच्छ करणं हे पहिलं काम आहे माझं. बाकी बाकी काही नाही झालं ना तरी चालेल, पण पहिलं ते काम करणं मला बरं वाटतं. त्याच्यानंतर किचन वगैरे आवरून झालं, तुम्हाला दिसत असेल किचन एकदम क्लीन वगैरे करून झालं.
कसे दिसतात पप्पा? पप्पा कसे दिसतात? गर्ल दिसतात पप्पा.
मस्ती करती, मस्ती करती.
मी पप्पाला बेल्ट घातला होता.
हा का?
हा, मग पप्पा गर्ल दिसत.
मग पप्पा गर्ल दिसत होते का?
हा, मग मला जास्त हसी आली.
का मग हसायला आलं तुला?
हा.
हा का? असं करतात का मस्करी पप्पांबरोबर?
हो.
सांग बरं मला.
नाही. नाही.
मग तू का मस्करी केली पप्पांबरोबर अशी?
मी आजच्याच दिवशी केली, मी कधी नाही केली.
तुझे पप्पा कोण आहेत ग?
माझे बाबा पोलीस आहेत.
मग असं करतात का?
पण मी त्यांच्याबरोबर कधीच मस्करी नाही केली.
नसतं ना असं करायचं सोना,
मी कधीच अशी बस पप्पा बरोबर मस्करी नाही केली, म्हणून मी आजच दिवशी.
म्हणून आज केली, पण असे नाही ना करत. हं? काय म्हणतील हे? पोरगी तर वेडीच आहे म्हणतील, काय पण मस्करी करते म्हणतील, म्हणतील का नाही?
नाही.
काय पण मस्करी करते तू पोरगी, पप्पांची लाडाची लाडूबाई आहे म्हणा, आहे का नाही? मी लाडाची लाडूबाई आहे पप्पांच्या, आहे का नाही? कोण आहे लाडाची? लाडाची अगं बाई, मी लाडाची लाडूबाई आहे का नाही? हो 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 ची लाडूबाई है ना? ओय नाकटिया, ए येडिया, ए उंदीर, हा पिल्लू, अजून काय? येडा पेड येडा पेड येडा पेड येडा पेड आहे का नाही? येडा पेड आहे, येडा पेड येडा पेड, लई येड आहे. आणि हे पेड, हे एड, ते कोण, आणि हे पेड, हेच येड हेच पेड आहे का नाही?
तो
पप्पा कोण आहेत?
पप्पा, तू काय बोललेली? येड पेड असं बोललेली.
हा
पप्पा येड आणि मी पेड.
हो, पप्पांना येड म्हणते रे आणि तू पेड.
नाही.
पप्पा मारतील की तुला असं म्हटलं. हम्म होय अनु, पप्पा मारतील की तुला येड पेड म्हटल्यावर मारतील का नाही?
ए नाही.
काय सांगते सांग बरं. अनु म्हणू बाई, बर बर. अनु हा बुनू,
अनु बुन्नू.
अनु बनू. हम्म अजून
माझं माझं आता खाली.
अजून खाली तुटला का बेल्ट? बेल्ट तर इथंच पडलाय तुमचा हो बेल्ट. आता काय करायचं हो बेल्ट? हम्म उद्या स्कूल आहे का?
हा, नाही.
चला मनाभर पोवाडा एकदा
हा, काय पोवत?
शिवाजी महाराजांचं म्हणा बरं. चला हां म्हणा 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 म्हणा, चला लवकर.
काय बोल?
काय होतं पहिलं लक्ष.
काय होतं? अयो, विसरूनच गेली होय तू तर. सांगा बरं लवकर लवकर आठवा.
मराठमोळ्या मातीत जिजाबाईच्या कुशीत शहाजींचे पुत्र ते बाळराजे जन्मले. ऐ दिगड स्वारी देवार कारकात मी तार शिंकले ज्ञानेश्वराच्या मंदिर साथिया सवंगडी वय वर्ष सोळा यश राज्य प्राण्याची वय
नीट म्हण, परत म्हण, चल नीट म्हण, नीट म्हण, हां नीट म्हण.
मिलमिले मिलमिले. मराठमोळा मातीत जिजाबाईच्या कुशीत शहाजींचे पुत्र ते बाळराजे जन्मले. अवैरी गै गे गे गे. काय कसं बोलू यार, येतं पण मला ते स्कूलमध्ये येतं, म्हणजे गाणं असतं त्याचं.
काय आहे अनु, तुला तर येतच नाही मग. हां, मग तू कसं काय विसरली आता, तुला काय येत नाही बरं?
अगं ते गाणं म्हणू, गाण्यामुळे
हां हां, तू तर व्हिडिओमध्ये लय भारी म्हणली आहे.
कशात
गाडीमध्ये बसली होती तेव्हा पप्पाने तुझा व्हिडिओ काढला, त्यात तर लय भारी म्हणली.
हम्म.
मग आता काय येत नाही तुला? म्हण बरं, नीट म्हणायचं.
काय बोलू पहिल्यांदा?
हम्म.
काय होतं आई पहिल्यांदा?
मला नाही माहीत बाबा, मला माहीत असतं तर मग मी तुला कशाला विचारलं असतं.
अगं आई सांग ना रे.
नाही ना, मला नाही ना माहिती.
अं, हा मराठा मराठा मोळा मातीत जिजाबाईच्या कुशीत शहाजींचे पुत्र ते बाळराजे जन्मले.
हां.
अवधी कोळस्वारी देवहार कार कार मी तार शिंकले ज्ञानेश्वराच्या मंदिरी साधिया सवंगडी वय वर्ष सोळावेच राज्य प्राण जिंकले. साथिया सवंगडी.
हम्म. पुढं साथिया सवंगडे.
नाही. वय वर्ष सोळावे राज्य प्राणी जिंकले.
<laughs> हा, तिचं लक्षात येणार ती म्हणते.
गाणं असतं तर
हा ना, ते लक्षात येणार ना तुझ्या.
गाणं म्हणायला.
गाणं म्हणावं लागतं ना.
हा गाणं आहे तर बघ.
गाणं आहे वे. बरं ठीक आहे.
हा मराठमोळा मातीत जिजाबाईंच्या कुशीत शहाजींचे पुत्र ते.
बस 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 बस.
आई माझा फोटो दाखवते.
काय दाखवू? अयो बघा बघा बघा, अनुचे फोटो, हे अनुचे फोटो, हे अनुच्या पप्पांचे फोटो, हे अनुचा फोटो.
अगं मी करते, मी
दाखव, दाखव चल.
अगं थांबी दाखवते. इकडे ये.
इकडं ना माझ्या हातात आहे ना ते. आणि हा माझा फोटो आहे. आणि वैसे मी लहानपणी अशीच होती.
हा,
आणि माझी हा
झोपायचं ना आता? चला बाय करा. Good night,
Bye bye.
good night. Flying kiss दिली का? हां ठीक आहे मग. खाली खाली. स्ट्रॉंग आहे चिमू, है ना? चिमू स्ट्रॉंग आहे ना? स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग.
बोलताना मारलं तर लई ना.
अयो अयो अयो, उलटाने मारायचं का तुला मग? नको ना. ठीक आहे, चला बाय करा. Bye bye, good night.
माझे पप्पा आहे आणि इकडे लाईट
हां, लाईट लागते का? अय्यो, लाईट लागली का? हां, बंद करा आता. झाली बंद.
आणि हे इकडे बघा, इकडे बटन,
हां,
हे बटन इथे जवळ
दाखव दाखव. हां हां, दाखवलं.
या लावून घ्यायचं. आणि हे जे हे जे बटन आहे ना, त्याला दाबायचं, मग ही लाईट.
चला.
आणि हे बटन आणि हे माझे पप्पा आहे.
आणि हे पप्पा आहेत.
आणि अशी लाईट.
आणि हे कोण आहे? ही येडी कोण आहे?
आणि मला बोलते तू येडी नाही येडी.
हा
हे ही मी आहे आणि जसं मी लहानपणी ही मी असं आहे.
हा का? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चला बाय करा. झोपायचं ना आता? झोपायचं ना?
Bye bye.